नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, आपल्याला माहिती आहे की आपण महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकडून आपल्याला मेसेज आलेला आहे की 16 मागण्यांवर, ज्या काही आपल्या 16 मागण्या आहेत त्या 16 मागण्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आलेली आहे. तो सुद्धा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. परंतु अजून एक माहिती आपल्यासमोर आलेली आहे. 9 सप्टेंबरची घटना आहे. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी पेन्शन व ग्रॅज्युटी लागू करा, अंगणवाडी सेविकेंना किमान वेतन श्रेणी तरी लागू करा अशी मागणी इथं केलेली आहे. आणि ही मागणी करत त्यांनी थेट त्यांच्या खासदारांकडे ही मागणी केलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ ताईंनो खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. गोंदियामधील ही घटना आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीसांना पेन्शन व ग्रॅज्युटी लागू करा यासह अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने आयटक सोमवारी बघा खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांच्या आमगाव निवासस्थानी त्यांच्या प्रतिनिधी दुष्यंत किरसान यांना निवेदन देण्यात आले. तसेच गोंदिया येथे राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या कार्यालयात त्यांचे कार्यालय कर्मचारी देवा शहारे यांना निवेदन देण्यात आलेले आहे. अंगणवाडी सेविका मदतनीसांना पेन्शन व ग्रॅज्युटी लागू करा, THR बंद करून ताजा गरम आहार द्या, उन्हाळ्यात 1 महिन्याची सुट्टी लागू करा अशा मागण्यांच्या निवेदनात हा समावेश होता. यावर दुष्यंत किरसान यांनी केंद्र सरकारपुढे या मागण्या ठेवण्यात येतील असं महत्त्वपूर्ण आश्वासन दिलेलं आहे. तर नक्की त्यांच्या आश्वासनात किती प्रकारे यश मिळते हे सुद्धा आपल्याला पाहणे खूप महत्त्वाचे आहे. आपल्याला उन्हाळ्यामध्ये संपूर्ण 1 महिना सुट्टी भेटली पाहिजे असा अंगणवाडी सेविका मदतनीसांचा आग्रह आहे, कारण की त्या कालावधीमध्ये अंगणवाडीमध्ये मुलेसुद्धा येत नसतात. त्यामुळे या मागणीकडे शासन किती प्रकारे लक्ष देते हे पाहणे खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्या व्यतिरिक्त गरम ताजा आहार व्यतिरिक्त त्या महिन्याच्या कालावधीमध्ये आपण मुलांना कोरडा आहार देऊ शकते अशी सुद्धा मागणी तर सेविका मदतनीसांनी केलेली आहे. आणि आमदार किरसान यांनी सरकारपुढे या मागण्या ठेवण्यात येतील असे आश्वासन सुद्धा दिलेले आहे. तर हे निवेदन देताना राज्य उपाध्यक्ष हौसलाल रहांगडाले, परेश दुरुगवार, ज्योती लिल्हारे, पुष्पा भगत, अनिता शिवणकर, पंचशिला शहारे, लता बरेकर, मीनाक्षी राऊत, सुनीता मेश्राम, जयकुवर मच्छिरके, शुद्धलेखा बडोले, अरुणा खोब्रागडे यांच्यासह अंगणवाडी सेविका व मदतनीस या उपस्थित होत्या. गोंदियामधील घडलेली घटना आहे. मागच्या आपण 4-5 दिवसांपूर्वी व्हिडिओ शेअर केलेला, त्याच्यामध्ये आपण म्हणले की प्रत्येक सेविका मदतनीसांनी आपल्या जिल्ह्याच्या जे काही खासदार आहेत त्यांच्याकडे जाऊन अशा पद्धतीने निवेदन द्या. खासदारांचे ज्यावेळेस केंद्रांसोबत त्यांची ज्यावेळेस मीटिंग असते त्यावेळेस जर आपण सर्वांनाच या प्रकारे जर निवेदन दिलं तर नक्कीच आपली माहिती ही केंद्र सरकारपर्यंत पोहोचणार आहे. केंद्र सरकारला याची माहिती आहेच.
परंतु स्थानिक प्रतिनिधीकडून जर ही माहिती गेली तर अधिक चांगले होईल. आपल्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करण्यासाठी लवकरात लवकर आपल्याला यश येईल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे ज्या अंगणवाडी ताईंनी आपल्या जिल्ह्यातील खासदारांना अशा पद्धतीने निवेदन दिलेले आहे त्या सर्व अंगणवाडी ताईंचं स्वागतच आहे. परंतु ज्या अंगणवाडी ताईंनी अजूनही निवेदन दिलेले नाही आहे त्या अंगणवाडी सेविका ताईंना एकच विनंती आहे की आपण फक्त एकदा निवेदन देऊन या, त्याच्यावर नक्कीच उपाय हा निघणार आहे. आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांबद्दल सरकार फक्त आपल्याला आश्वासन देत आहेत. फक्त आश्वासनांचा महापूर इथे लागलेला आहे. करू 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 असं म्हणतात, परंतु त्याच्या संदर्भात ठोस परिपत्रक आणि निर्णय मात्र घेतले जात नाहीत. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविकाताईंना एकच विनंती आहे की आपले जे स्थानिक प्रतिनिधी आहेत त्यांच्या कानावर आपल्या ज्या काही अडचणी समस्या आहेत त्या मांडा, जेणेकरून सरकारपर्यंत ते मांडतील. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि लाईक केल्यानंतर व्हिडिओला हाईप जरूर करा. धन्यवाद.